सामान्य नागरिकांना गडकिल्ल्यांची माहिती व्हावी, किल्ल्यांची प्रेरणा घेत नागरिकांनी इतिहास घडवावा या उदात्त हेतूने मागील 10 वर्षापासून कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष देवदास दत्तात्रय लोणकर पुढाकार घेत आहेत. आईसाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ शहाजी भोसले आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून मल्हारगड व जेजुरी खंडोबा देवदर्शन सहल आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांच्या शुभहस्ते नारळ वाढून सहलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रशांतदादा जगताप यांचा कार्तिकेय सामाजिक संस्थेवतीने देवदास लोणकर यांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे उपस्थित असणाऱ्या विविध नागरिकांचाही यावेळी कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या वतीने देवदास दत्तात्रय लोणकर यांच्या शुभ हस्ते नारळ व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कांचन बालनायक, सुशीला चव्हाण, छाया लांडगे, ज्योत्स्ना लोणकर, उमेश दीक्षित, विमल नंबियार, नईम शेख मांडववाले, जाकीर नदाफ, साजिद मजहरी, संजय कांबळे, अंजना फुलावळे, विशेष सहाय्य करणारे इसाक पानसरे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही गेले 10 वर्ष झालं हा उपक्रम राबवतोय की गड किल्ल्यांची माहिती व्हावी, की आपल्या सामान्य नागरिकांना गड किल्ल्यांची माहिती व्हावी. या निमित्त जिजाऊ जयंती असो या जिजाऊ शिवजयंती असो, या दिवशी आम्ही प्रत्येक एक किल्ल्याला जातो आणि त्याबरोबर देवदर्शनही होतं. असे उपक्रम आम्ही गेले 10 वर्ष राबवत आहे कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, की लोकांना किल्ल्यांविषयी माहिती व्हावी, तिथं एक त्यांच्याविषयी जाण निर्माण व्हावी, त्या भागात जाऊन एक जुन्या काळात आपण कशा पद्धतीने महाराजांनी आपला सगळे त्याग केला आहे किंवा जे शौर्य केलेलं आहे त्याविषयी माहिती व्हावी. या पुस्तकात वाचण्यापेक्षा आपण गड किल्ल्यांवर जावं हे महत्त्वाचं असल्यामुळं मी दर गेले 10 वर्षाला हे उपक्रम राबवतो. त्याचप्रमाणे कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असू द्या, लहान मुलांना शालेय शैक्षणिक वाटप असू द्या, त्याचबरोबर निबंध स्पर्धा असते. निबंध स्पर्धेच्या माध्यमातून मुलांना विविध बक्षीस वाटप केलं जातं. तर त्याचबरोबर काही गरीब होतकरू लोकांना, गरीब लोकांना आपण अन्नधान्य वाटप करणे, आरोग्य शिबिर हे जिजाऊ शिवजयंतीच्या माध्यमातून आणि शिव व्याख्यानाचे कार्यक्रम करून दरवर्षी एक एक व्याख्यान विविध शाळेमध्ये जाऊन आम्ही देत असतो. कार्तिक सामाजिक संस्थेच्या हे उपक्रम गेले 10 वर्षाला आम्ही राबवत आहेत. त्यानुसार आम्ही एक शिवाजी महाराजांचे विचार, जिजाऊंचे विचार आज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. हे हे आणि हे आता असा खंड चालूच राहणार आहे की लोक त्या विचाराला, शिवाजी महाराजांचे विचार, जिजाऊंचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्तिक सामाजिक माध्यमातून मी करत राहणार आहे, हे मी बोलून सांगतो. धन्यवाद. आणि तसंच तर जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीयांना मी आज शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, युवा दिन म्हणून आज साजरा जातो. युवकांना मी त्याविषयी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आज हमारे देवदास भाऊ जो हमारे कोंढवा के रहवासी है, इन्होंने आज राष्ट्रमाता जिजाऊ इनके जन्म स्थिति के मौके पर एक सहल निकाली है यानी प्रोग्राम किया है कि यहाँ के जितने भी लोग हैं उनको किले पर लेके जा रहे हैं, किले पर, और वहाँ पर उनको मालूमात देंगे और वहाँ से जो है तो वहाँ पर वापस आएंगे। तो हमारे देवदास भाऊ ने ये बहुत अच्छा काम किया है. ऐसे काम सबने करना चाहिए ताकि हिंदू मुस्लिम मिलकर सबने ये काम को करना चाहिए ताकि एकता हमारी दिख कर आए लोगों को और हम सब साथ में हैं और हम भी शिवाजी महाराज के मावड़े हैं. जैसे कि शिवाजी महाराज के वहाँ पर मावड़े थे मुसलमान, आज भी उनके हम चाहने वाले हैं. ये लोग जो हमारे बारे में गैर मालूमात फैलाते हैं, ऐसा कुछ भी नहीं है. हम भी शिवाजी महाराज को मानते हैं जैसा कि आप मानते हैं, हम भी उनकी इज्जत करते हैं जैसे कि आप करते हैं. तो मैं तमाम लोगों को एक संदेश देना चाहता हूँ कि हम भी शिवाजी महाराज के मावड़े हैं. अस्सलाम वालेकुम.
यावरील विविध पैलूंचा अभ्यास करत इतिहास जाणून घेतला. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून आयोजित केलेल्या सहलीचा खऱ्या अर्थाने इतिहासात्मक बांधणी करण्यासाठी हा एक चांगला पैलू आहे, अशा नागरिकांनी यावेळी भावना व्यक्त केल्या. या नागरिकांनी जेजुरी या ठिकाणी भक्तिभावाने खंडोबरायाच्या दर्शनाचा लाभ घेतला. खंडोबरायाच्या दर्शनाचा लाभ घेत नागरिकांनी भंडाराची मोठ्या प्रमाणात उधळण करून दिवसभर आपल्या सहलीचा आनंद लुटला आणि कार्तिकेय सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष देवदास लोणकर यांना आभार मानत भावना व्यक्त.